तर भाजपचे आमदार उद्या संघ मुख्यालयामध्ये जाणार आहेत, हेडगेवारांच्या समाधीला अभिवादन करणार आहेत. अजित पवार संघ मुख्यालयात का जाणार याची चर्चा मात्र आता रंगू लागलेली आहे. भाजप आमदार उद्या संघ मुख्यालयामध्ये जाणार आहेत, हेडगेवारांच्या समाधीला अभिवादन करणार आहेत. तर अजित पवार यावेळेस संघ मुख्यालयामध्ये जाणार का याची चर्चा सुद्धा रंगू लागली आहे. संजय तिवारी माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. संजय,
अगदी बरोबर. या एकूण परंपरेमागची थोडी पूर्वपीठिका आपण जर बघितली तर ज्या वेळेस वर्षाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपुरात सगळे आमदार येतात त्यावेळेस भाजपचे आमदार आणि त्यातल्या त्यात संघ विचाराचे जे आमदार असतील ते वेळात वेळ काढून रेशीमबाग येथे जाऊन सं संघ संस्थापक डॉक्टर के केशव बळीराम हेडगेवार यांच्या समाधीला आणि जे दुसरे सरसंघचालक बळीराम आपले गुरुजी गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीला ते अभिवादन करतात, अशी एक परंपरा राहिलेली आहे. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर याला एक असं नियमित स्वरूप आलं की प्रत सगळेच भाजपचे आमदार आणि भाजपचे नेते हे सगळे जातात आणि तिथे दर्शन घेतात, अभिवादन करतात आणि त्याच वेळेला संघाचे जे कोणी तिथे वरिष्ठ प्रचारक असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे त्यांच्यासोबत भेट भेटगाठ करतात आणि त्यांचं उद्बोधन ऐकतात. असा तो एक वर्षा दरवर्षाचा हिवाळी अधिवेशनाचा एक परिपाठ झालेला आहे. गेल्या वर्षी आपल्याला हे पाहायला मिळालं की एकनाथ शिंदे सुद्धा रेशीमबागेला जाऊन आले. अर्थातच एकनाथ शिंदे भाजपच्या आमदारांसोबत गेले नाही तर वेगळे गेले, पण भाजपच्या आमदारांसोबत भरत गोगावले आणि काही एकनाथ शिंदेंचे आमदार जे आहेत शिवसेनेचे ते गेले होते, ते बघायला आपल्याला मिळालं होतं. मात्र गेल्या वर्षीसुद्धा अजित पवार किंवा त्यांच्या राष्ट्रवादी प काँग्रेस पक्षाच्या कोणताही आमदार या भेटीमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या आमदारांसोबत गेलेला पाहायला मिळालं नाही. त्यावेळेस उद्या जेव्हा शिवसेनेचे आणि भाजपचे आमदार तिथे जातील तेव्हा त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार असतील का आणि मुख्य म्हणजे अजित पवार असतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
नक्कीच हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. संजय, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.